हाय फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा ब्रेडपासून मस्त झटपट नाश्ता कसा करायचा ते पाहणार आहे. तुम्हाला नाश्त्याला काय करावं हे सुचत नसेल तर तुम्ही असं हे झटपट बनवू शकता. तुमच्या नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्याला असं झटपट आणि मस्त असं बनवून देऊ शकता. हे छान होतं बघा, चवीला एकदम मस्त. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा सर्वप्रथम मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे छान असं. आता त्याच्यामध्ये मी 2 चमचे तांदळाचं पीठ टाकते, छान असं कुरकुरीत होतात बघा मस्त. 2 चमचे मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि त्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण मी याच्यामध्ये घालून घेतलेला आहे बघा. आणि त्याचबरोबर एक टोमॅटो मीडियम आकाराचा तो पण मी असा बारीक चिरून घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 हिरवी मिरची मी अशी बारीक कट करून घेतलेला आहे बघा. त्याचबरोबर मी इथे कोथिंबीर घालते, छान अशी बघा कोथिंबीर घालायची. आणि त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहे बघा. छान असं मीठ घालून घ्यायचं चवीनुसार. झटपट होणारा नाश्ता आहे बघा, तुम्ही पण नक्की करून बघा. इथे चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. आणि इथे मी 1 टीस्पून मी इथे धनेपूड घेतलेले आहे, अर्धा टीस्पून हळद घालते याच्यामध्ये. आता हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून घ्यायचं. हे छान असं कमी साहित्यात आणि झटपट होणारा नाश्ता आहे बघा, एकदम छान असं चवीला खूप छान लागतं. हे थोडं पाणी घालत मी छान असं हे बॅटर बनवून घेतलेलं आहे बघा. ज्यादा घट्ट नाही ज्यादा पातळ नाही, या पद्धतीचं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे बघा. मस्त असं बॅटर बनवून तयार झालेलं आहे आणि छान असं आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. इथे बघा मी 4 ब्रेड घेतलेले आहेत, ब्रेडच्या स्लाइस. आता आपण याच्यातली एक स्लाइस घ्यायची आणि त्याच्या वरच्या साईडला आपण हे बॅटर लावून घ्यायचं आहे बघा. छान असं हे बॅटर लावून छान असं पसरवून घ्यायचं आहे, पातळ असं आपल्याला बॅटर लावून घ्यायचं आहे आणि छान असं पसरवून घ्यायचं आहे बघा. इथे मी छान असं ब्रेडला हे छान असं बॅटर लावून घेतलेलं आहे बघा. मस्त असं या पद्धतीने आपण बॅटर लावून घ्यायचं आहे. आणि इथे बघा त्यासाठी मी तवा गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यावर तेल घातलेलं आहे. तुम्ही इथे तेल किंवा बटर तूप काही वापरू शकता. इथे बघा ज्या साईडला आपण बॅटर लावलं होतं ती साईड खाली अशी खालच्या साईडला करायची आणि छान असं हे आपल्याला मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. आता वरच्या साईडला पण आपण छान असं पातळ असं बॅटर लावून घ्यायचं आहे बघा. इथे मी वरच्या साईडला पण छान असं बॅटर लावून छान असं हे पसरवून घेणार आहे मस्त असं. आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला छान हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे इथे पाव आपला जळणार नाही बघा. छान असं खालच्या साईडने हे छान असं भाजलेलं आहे, त्यामुळे आता वरच्या साईडने आपण पलटी करून हे छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने मी पलटी करून बघा छान असं त्याच्यावर प्रेस करत छान असं भाजून घ्यायचं, म्हणजे जे आपण बेसन वापरलेलं आहे ते कच्चं राहणार नाही. आणि दोन्ही साईडने छान असं बघा तेल सोडायचं त्याच्या कडेने आणि छान असं बघा तेल सोडून छान असं मी दोन्ही साईडने खरपूस असं भाजून घेणार आहे. मस्त असं हे बघा छान असं हे भाजून घ्यायचं प्रेस करत, म्हणजे खरपूस भाजलं जात नाही आणि चवीला छान लागतं बघा. आणि बेसन पण आपलं छान असं कच्चं राहत नाही, भाजलं जातं छान असं बघा प्रेस करत छान असं मी भाजून घेतलेलं आहे. बघा दोन्ही साईडने असा खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. मस्त असं बघा छान असं बघा भाजून झालेलं आहे. आता मी काढून घेते बघा छान असं हे भाजलेलं आहे. आणि सगळे ब्रेड मी असे याच पद्धतीने मी छान असे भाजून घेणार आहे. मीडियम फ्लेमवर छान असे हे भाजायचे. बघा मस्त असा दोन्ही साईडने खरपूस असा आपल्याला भाजलेला आहे. बघा इथे बघा तुम्ही एकाबरोबर दोन्ही पण दोन इथे छान असे दोन पाव तुम्ही भाजून घेऊ शकता या पद्धतीने. बघा मस्त झटपट तयार होतात. बघा इथे सगळे पाव मी याच पद्धतीने छान असे बघा भाजून घेतलेले आहेत आणि झटपट तयार झालेले आहेत. इथे छान असे बघा आपले नाश्ता तयार झालेला आहे झटपट एकदम 5 मिनिटांत. त्याचबरोबर तुम्ही याच्याबरोबर सॉसबरोबर हे खाऊ शकता. बघा मस्त असं आपलं झटपट असा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही हे नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्यासाठी छान असा ब्रेडपासून तयार झालेला नाश्ता तयार झालेला आहे बघा. आणि झटपट एकदम 5 मिनिटात चवीला एकदम मस्त लागतो बघा. एकदम खरपूस भाजलेला आहे दोन्ही साईडने, एकदम छान असा आणि झटपट होणारा नाश्ता आहे. छान अशी रेसिपी आहे बघा. आणि तुम्ही या पद्धतीने नाश्त्याला बनवा, मुलांच्या डब्यासाठी बनवा, तुम्ही पण या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल बघा. एकदम मस्त असं आणि झटपट एकदम छान तयार होतं आणि एकदम मस्त लागतो बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.